नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचे लाईव्ह आहे. अर्थात तुम्ही थंबनेल बघितलेलं आहे, ते म्हणजे की अजितदादा आणि भाजपमधला संघर्ष वाढतोय का, याबद्दलची चर्चा किंवा याबद्दलचे महत्वाचे अपडेट्स आपण आता या लाईव्ह मध्ये जाणून घेणार आहोत आणि तसंच या गोष्टी आत्ता समोर काय येत आहेत याच्याबद्दलची सुद्धा चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात आधी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे की विधानसभा निवडणुकीच्या साठी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येक पक्ष आपली आपली ताकद लावण्याचा प्रयत्न करतोय. मग हे मतदारसंघ मिळवण्यासाठी असेल किंवा मग जागा मिळवण्यासाठी असेल किंवा मग कशा पद्धतीनं जास्तीत जास्त जागा मिळवून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचता येईल याच्यासाठी असेल. अर्थात जर आपण पाहिलं तर Eknath शिंदेची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि भाजप असेल, या तीनही पक्षांकडनं सारखा जोर लावला जातोय. महत्वाचं ते आहे ते म्हणजे की भाजपकडनं जे महाअधिवेशन पुण्यात झालं होतं तिथं अमित शहा यांनी महायुतीचं सरकार हे भाजपच्या नेतृत्वाखाली येईल असा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यावरूनच कुठेतरी भाजपकडे महायुतीच्या सरकार जर का 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर आलं तर त्याची धुरा राहील याच्याबद्दलचे क्लिअर मेसेज हे त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिलेले आहेत, नेत्यांना दिलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की भाजप आणि अजितदादांमधला संघर्ष वाढतोय तर याच्यामध्ये ही माहिती सांगण्याची गरज काय, तर तेही आपण लक्षात घेणार आहोत. ते म्हणजे की जर आपण पाहिलं असेल तर <clears throat> महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा कोसळलं तेव्हा अजितदादांबद्दल निधीवरची तक्रार करण्यात आली होती. अजितदादांकडनं निधी मिळत नाही, अजितदादा निधी देत नव्हते आणि आमचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे त्याकडे दुर्लक्ष करत होते, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी लक्ष देणं अपेक्षित होतं, अशी तक्रार Eknath शिंदेच्या शिवसेनेबरोबरचे काही नेते आजही करतात. काहींनी या सगळ्यानंतर गोष्टी बदलल्या, जेव्हा Ajit Pawar महायुतीमध्ये आले तेव्हा अजित पवारांची बाजू सुद्धा सांभाळून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जर आपण पाहिलं तर अशीच एक बातमी काल सुद्धा समोर आली आहे. Ajit Pawar आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये कॅबिनेटमध्ये झालेली खडाजंगी. अर्थात ही काही एकमेव बातमी नाही, याच्या आधीही अशा पद्धतीच्या बातम्या आलेल्या आहेत. आपल्याला जी चर्चा करायची आहे त्याच्यानुसार भाजप आणि Ajit Pawar यांच्यामधला किंवा अजित पवारांचे नेते आणि भाजप यांच्यामधला संघर्ष वाढतोय का, तर याच्याबद्दल आपण चर्चा करत असताना सगळ्यात आधी अगदी काल घडलेल्या बातमीबद्दल बोललं पाहिजे. गिरीश महाजन यांना निधी हवाय आपल्या मतदारसंघातल्या कामांच्यासाठी आणि त्यांनी तो निधी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये अजितदादांकडे अर्थमंत्री म्हणून मागितला. पण अजितदादांनी निधी कुठून आणू, आता जमिनी विकू का असा संतप्त सवाल केला आणि त्याच्यावरनं Ajit Pawar आणि गिरीश महाजन यांच्या खडाजंगीची बातमी समोर आली. अर्थात काही नेत्यांच्या माहितीनुसार किंवा काही नेत्यांनी याच्या सगळ्याबद्दल बोललेलं आहे, पण अद्याप या सगळ्याबद्दल मोकळेपणाने किंवा थेट थेट कुणी आरोप केलेले नाहीत. असं जरी असलं तरी सुद्धा निधीवरचा हा वाद समोर आलेला आहे. ज्या कोकाटे, माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघातल्या स्मारकासाठी हा निधी देण्यात आला, म्हणजे गिरीश महाजन यांनी निधी मागितला, त्यांना निधी नाही दिला, पण माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघामध्ये एक जे स्मारक उभारायचं आहे त्याच्यासाठीचा निधी हे Ajit Pawar देत आहेत, याच्यावरनं नाराजी भाजपच्या नेत्यांची.
तिथं असलेल्या मंत्र्यांची झाली असं सुद्धा म्हटलं जात आहे. आणि आज माणिकराव कोकाटे यांनी याच्याबद्दल थेट सांगितलं ते म्हणजे की तुम्ही समजून घ्या की ते कुठल्याही एका समुदायासाठीच स्मारक नाही, तर ते सर्वांना प्रेरणा देणारं स्मारक असेल आणि अशा स्मारकासाठी निधी दिलेला आहे असं माणिकराव कोकाटे यांनी अजितदादांची बाजू सावरण्याचा, सांभाळण्याचा प्रयत्न केला. आणि लक्षात घ्या, माणिकराव कोकाटे हे अजितदादांच्या निकटचे म्हणून मानले जातात, तसंच गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांच्या निकटचे नेते म्हणून मानले जातात. ही गोष्ट लक्षात ठेवली तर कुठेतरी भाजपमधल्या अशा या नेत्यांच्या मध्ये झालेला संघर्ष याच्यावरनं आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की भाजपमधल्या आमदारांमध्ये सध्या तरी कुरघोडी किंवा एकमेकांच्या विरोधामध्ये भावना ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत. अर्थात उघड उघड पद्धतीनं पाहायला मिळतात. अर्थात आपण या लाईव्हमध्ये पुढे हा देखील मुद्दा चर्चा करणार आहोत ते म्हणजे की खरोखर विधानसभा निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीची नाराजी जी आहे ती समोर येते का, आणली जाते का, याच्याबद्दल आपण एक मुद्दा म्हणजे चर्चा करणार आहोत. पण आधी आणखी काही महत्वाचे मुद्दे सांगितले पाहिजे. काल एक बातमी समोर आली होती ती म्हणजे अमोल मिटकरींची. अमोल मिटकरींनी सुद्धा आक्षेप घेतला होता. त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की आमचे जे अकोल्याचे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील ते काही आमच्या मतदारसंघामध्ये फिरत नाहीत, ते आहेत कुठे, अशा पद्धतीचा सवाल हा अमोल मिटकरींनी आपल्या ट्विटमध्ये उपस्थित केला होता. अर्थात अमोल मिटकरी जर विचार केला तर अमोल मिटकरी हे सुद्धा सातत्यानं मागच्या काही दिवसांपासून बोलत असल्याचं आपण पाहतो आहोत. पण अमोल मिटकरींनी आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांनी एक प्रकारे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी मी शोधतो आहे जे आपले कृषी मंत्री आहेत त्यांना, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी असं म्हटलं ते की कुठे आहेत, ऑनलाईन पद्धतीनंच ते सध्या येतात, असं जे विधान आहे ते अमोल मिटकरी यांनी केलेलं आहे. अमोल मिटकरींचं हे ट्विट तुम्ही पाहू शकता. म्हणजे असं आपण म्हणूयात ते म्हणजे की एक प्रकारे पालकमंत्री पदावरनं जे आहे ते अमोल मिटकरी यांच्यासाठी किंवा अमोल मिटकरींना एक प्रकारे पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर अमोल मिटकरींनी आक्षेप घेतलेला आहे किंवा त्यांना एक टोला लगावलेला आहे. ते कुठे आहेत साहेब? आपण अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसंबंधी प्रश्नांबाबत 2 दिवसांपासून आपल्याला संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र आपला कॉल लागत नाही. शिवाय OSD Padwal, Chavan, Pawar, Mane यांचाही प्रतिसाद नाही, अशा आशयाचं विधान जे आहे ते त्यांनी आपल्या ट्विटमध्ये केलेलं आहे. आणि आमदार म्हणून खंत व्यक्त करतोय असं म्हणत एक प्रकारे सारवासारव सुद्धा अमोल मिटकरी यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून केलेली आहे. पण त्यांची ही नाराजी आहे ती उघड पद्धतीनं समोर आल्याचं आपण पाहतो आहोत. अर्थात या सगळ्या संदर्भात बोलत असताना हा देखील मुद्दा लक्षात घेतला पाहिजे ते म्हणजे की कसं अमोल मिटकरी यांची ही नाराजी समोर आली आहे. तर फक्त अमोल मिटकरी हे एकमेव नेते नाही ज्यांच्याबद्दलची अशी नाराजी समोर आलेली आहे किंवा ज्यांच्याबद्दल ही नाराजी यांनी ही नाराजी व्यक्त केलेली आहे. याच्याही आधी जेव्हा शरद पवारांच्या बद्दल उल्लेख केला अमित शहा यांनी. कशा पद्धतीने ते भ्रष्टाचाराचे महामेरू आहेत असं पुण्याच्या अधिवेशनामध्ये अमित शहा म्हणाले, त्यांचं नाव घेत म्हणाले. त्यावरूनच अजित पवारांबरोबरच्या काही आमदारांनी आक्षेप घेतला, मग ते अण्णा बनसोडे असोत किंवा मग सुनील शेळके असोत, त्याच्यामध्ये त्यांची अपरिहार्यता तर स्पष्ट झालीच, पण त्याचबरोबर कुठेतरी एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की या सगळ्या नेत्यांकडनं एक वेगळी भूमिका जी आहे ती घेण्याचा साठीचं पाऊल उचलण्यात आलं. आतापर्यंत अजित पवारांकडनं अशा गोष्टी होत असल्याचं आपण पाहिलेलं नाहीये, पण अजित पवारांच्या नेत्यांकडनं सुद्धा अशा गोष्टी झालेल्या नव्हत्या. पण मात्र जेव्हा शरद पवारांच्या बद्दलचं विधान करण्यात आलं त्यावेळेस नेमकं आक्षेप घेण्याच्या संदर्भामध्ये पाऊल विधानसभा निवडणुकीच्या आधी उचलताना हे नेते आपल्याला पाहायला मिळाले. अर्थात ही काही उदाहरणं आपण सांगितलेली आहेत. निश्चित विधानसभा निवडणुका येत आहेत, त्याच्या आधी आपापल्या पक्षातल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या दृष्टीनं पावलं उचलली गेली पाहिजेत आणि प्रत्येक नेत्याकडनं ही पावलं उचलली जातील. पण निधीचा जो मुद्दा आहे तो निधीचा मुद्दा, त्याचबरोबर आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं संघर्ष हा विधानसभा निवडणुकीसाठी राहू शकतो, या गोष्टी लक्षात ठेवल्या तर कुठेतरी या विधानसभा निवडणुकीच्या आधी हा संघर्ष अधिक तीव्र होईल असं म्हटलं जातंय. आता अर्थात आपण या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा तर करणार आहोत की विधानसभा निवडणुकीच्या आधी असा जो मुद्दा आहे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघर्षाचा, तो नेमका का आलेला आहे, लोकसभा निवडणुकीनंतर का आलेला आहे, याचे काही मुद्दे किंवा याच्याबद्दलची चर्चा आपण करणारच आहोत. पण अमोल मिटकरी यांनी जसं राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबद्दल आक्षेप घेतलेले आहे, म्हणजे थेट थेट पालकमंत्री म्हणून ते अकोल्यामध्ये नसल्या कारणास्तव आक्षेप जो आहे तो घेतलेला आहे. आपले प्रतिनिधी रोहित वाळके आपल्याशी जोडले जाणार आहेत, त्यांच्याकडनं सुद्धा आपण समजून घ्यायचंय ते म्हणजे की नेमकं राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबद्दलची नाराजी व्यक्त केलेली आहे खरं तर अमोल मिटकरी यांनी, पण असं असताना सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील ज्या अहमदनगर जिल्ह्यामधलं राजकारण करतात तर त्याच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमके हे पालकमंत्री सध्या आहेत कुठे, काय त्यांचं चाललेलं आहे आणि का ते अकोल्यामध्ये जात नाहीयेत पालकमंत्री असताना सुद्धा, याच्याबद्दलची माहिती आपण घेऊयात. रोहित, जे तरी म्हणतायत ते म्हणजे की आपले पालकमंत्री जे आहेत ते पालकमंत्री काही येत नाहीयेत, ते सध्या कुठे आहेत याच्याबद्दल माहित नाही, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, मुद्दे आहेत त्याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी मी त्यांच्याशी संपर्क करतो आहे, पण ते काही म्हणजे संपर्क होत नाहीये, ते ऑनलाईन पद्धतीनेच येतात असं जे आहे तो उल्लेख अमोल मिटकरी करताना पाहायला मिळतात, म्हणजे नाराजी ते व्यक्त करता आहे. तर तुम्ही अहमदनगर जिल्ह्याचं सगळं ते राजकारण पाहता तर त्याच्यावरनं हे राधाकृष्ण विखे पाटील अकोल्याचे पालकमंत्री असताना अकोल्यामध्ये जात का नाही, ते अगदी सुरुवातीपासून असे अहमदनगरमध्ये आपल्या मतदारसंघात राहतात
असं.
असंच कर.
लोकसभा निवडणुकीनंतर विशेष काळजी घेण्यासाठीचे प्रयत्न त्यांचे आहेत, या सगळ्याबद्दल आपल्याला चर्चा करायची.
नाही होत कनेक्ट ना?
तर आपण हे म्हणू शकतो ते म्हणजे की जी माहिती आपल्या हाती आलेली आहे त्याच्यानुसार राधाकृष्ण विखे पाटील हे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर विशेषत्वानं आपल्या मतदारसंघामध्ये किंवा आपलं जे राजकारण आहे त्याच्यावर भर देण्यासाठीचे प्रयत्न करत आहेत. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीमध्ये निलेश लंकेंकडनं ज्या पद्धतीने सुजय विखे पाटील यांचा पराभव झालेला आहे, अर्थात याच्याबद्दलचा वाद जो आहे तो सुद्धा कोर्टामध्ये गेलेला असला तरी सुद्धा निलेश लंके यांच्या अनुषंगानं विचार केला तर शरद पवारांची तिथं वाढलेली ताकद लक्षात घेता राधाकृष्ण विखे पाटील यांना आव्हान निर्माण होऊ शकतं असं म्हटलं जात असताना सुजय विखे पाटील यांचा झालेला पराभव या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं या आपल्या मतदारसंघावर विशेष लक्ष हे राधाकृष्ण विखे पाटील देत असल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्या संदर्भामध्ये रोहित वाळके आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहित, तुम्हाला माझा आवाज येतोय?
हो, येतोय येतोय.
रोहित, तुम्हाला माझा आवाज येतोय?
हो, येतोय.
तुमचा माईक अनम्यूट करा. रोहित, तुमचा माईक अनम्यूट करा. रोहित, तुमचा माईक अनम्यूट करा. रोहित, तुमचा माईक म्यूट येतोय, तो तुम्ही अनम्यूट करा.
येतोय आवाज?
रोहित, तुमचा माईक अनम्यूट करा, अनम्यूट करा. रोहित, तुम्हाला आवाज येतोय?
हो, येतोय येतोय.
तर रोहित यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की कशा पद्धतीनं राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अनुषंगानं अमोल मिटकरी यांनी केलेली तक्रार असेल, निधीवरना गिरीश महाजन यांनी केलेली तक्रार असेल, या सगळ्यांना एक गोष्ट स्पष्ट होते ती म्हणजे की कुठेतरी अजित पवारांच्या बद्दलची जी नाराजी आहे ती व्यक्त होताना पाहायला मिळते. आता मगाशी जो मुद्दा मी म्हटला होता त्याप्रमाणे की खास विधानसभा निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीची नाराजी समोर येण्याचा प्रयत्न होतोय का आणि केला जातोय का अशी नाराजी समोर आणण्याचा, तर याच्याबद्दल विचार करण्यासाठी वाव का आहे याच्याबद्दल बोलूया. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांना आपल्याबरोबर घेऊन फारसा फायदा झाला नाही असं भाजपचे नेते, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले नेते म्हणताना आपण पाहिलेले आहेत. हा मुद्दा जर लक्षात घेतला तर कुठेतरी Ajit Pawar बरोबर असल्यानं होणारा तोटा लक्षात घेता आणि मागच्या काही दिवसांमध्ये जी बातमी समोर आलेली आहे त्याच्यानुसार भाजपकडनं अजित पवारांची साथ सोडली जाणार नाही, किमान विधानसभा निवडणुकीपुरता तरी नाही. अर्थात अजित पवारांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वबळावर निवडणूक लढण्याच्या संदर्भामध्ये नारा दिला असला तरी सुद्धा आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडनं Ajit Pawar यांना आपल्या बरोबर ठेवण्यासाठीचे प्रयत्न हे केले जातील किंवा किंबहुना ते होत आहेत. अशा बातम्या सुद्धा काही माध्यमांनी दिल्या आहेत. ते म्हणजे की भाजप काही अजित पवारांना सोडणार नाही, ते बरोबर अजित पवारांना ठेवतील. पण याचबरोबर कुठेतरी संघर्ष जो आहे या दोन पक्षांमधला तो दाखवण्यासाठीचा प्रयत्न केला जाईल. अर्थात याचे चांगले वाईट परिणाम तर होतीलच निश्चित, या सगळ्याबद्दलचा विचार केला जाईल. आपण फक्त शक्यता वर्तवतो आहोत ते म्हणजे की विधानसभा निवडणुकीच्या आधी एक प्रकारे टेस्टिंग होत आहे, ते म्हणजे की अजित पवारांच्या अनुषंगानं जर संघर्ष वाढला गेला तर नेमकं काय होऊ शकतं किंवा काय होतं या गोष्टीची चाचपणी जी आहे ती भाजपच्या पक्षाकडनं, भाजपच्या नेत्यांकडनं करण्यात येते का, हा एक मुद्दा राहू शकतो. दुसरीकडे हे सुद्धा म्हणू शकतो ते म्हणजे की RSS न ज्या पद्धतीनं अजित पवारांना बरोबर घेण्याबद्दलचा आक्षेप घेतलेला आहे, नाराजी व्यक्त केलेली आहे, त्याच्या अनुषंगानं सुद्धा कुठेतरी अजित पवारांच्या बद्दलची नाराजी जी आहे किंवा अजित पवारांबरोबरचा संघर्ष जो आहे तो दाखवण्यासाठीचा प्रयत्न असू शकतो. पण फक्त ही इतकीशी गोष्ट असणार नाही, तर महत्वाचं आहे ते म्हणजे की याच अनुषंगानं एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या गोष्टी समोर आल्या होत्या त्या अनुषंगानं जर विचार केला तर महत्वाच्या नेत्यांच्या अनुषंगानं किंवा महत्वाच्या गोष्टी समोर येण्याच्या अनुषंगानं एक प्रकारे आपण म्हणूया ते म्हणजे की Ajit Pawar आणि Ajit Pawar बरोबर असल्यामुळे किंवा Ajit Pawar बरोबर नसल्यामुळे काय गोष्टी घडतात याचा जो अंदाज आहे तो या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न हा करण्यात येतोय का असं सुद्धा म्हटलं जात आहे. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर अजित पवारांच्या बरोबर एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की सातत्यानं जो संघर्ष होत राहिलेला आहे तो Eknath शिंदेच्या शिवसेनेचा होत राहिलेला आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली तर कुठेतरी Eknath शिंदेच्या शिवसेनेच्या अनुषंगानं होणारा हा संघर्ष अजित पवारांच्या बरोबर किंवा अजित पवारांच्या अनुषंगाने अजित पवारांच्या नेत्यांबरोबर अजित पवारांबरोबर होत असलेला हा संघर्ष आपण पाहत आलेलो आहोत आणि या सगळ्या संदर्भामध्ये चर्चाही मोठ्या प्रमाणावर झालेली आपण पाहिलेली आहे. पण विधानसभा निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीनं अजित पवारांची होणारा संघर्ष किंवा अजित पवारांचा जो विचार आहे त्यांच्या अनुषंगानं गोष्टी कशा बदलू शकतात, गोष्टी कशा होऊ शकतात याच्याबद्दलची चाचपणी जी आहे ती करण्याचा संदर्भामधले पावलं ही उचलली जात आहेत का? निधींवरची नाराजी जी आहे त्याच्यावर पुन्हा येऊयात ते म्हणजे रोहित, तुम्ही जोडलेले गेलेले आहात, तुम्हाला आवाज येतोय का? रोहित,
हो, येतोय येतोय.
तुमचा आवाज येत नाहीये रोहित मला इथं.
येतोय आवाज? हॅलो हॅलो.
रोहित तुम्ही ऐकत असाल तर जरा बोला, तुमचा आवाज येत नाहीये.
येतोय आवाज येतोय.
रोहित तुम्हाला आवाज येतोय का?
हो, येतोय येतोय.
रोहित, तुम्हाला आवाज येतोय का?
हो, येतोय.
तर रोहित यांच्याशी आपला संपर्क होत नाहीये. तर आपण ज्या मुद्द्यावर बोलत होतो ते म्हणजे की Ajit Pawar आणि भाजप यांच्यामधला हा संघर्ष वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय का? तो वाढताना पाहायला मिळतो आहे, वाढतो आहे की हा संघर्ष जो आहे तो वाढल्याचं दाखवण्यात येत आहे, प्रोजेक्ट करण्यात येत आहे, तसं हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे किंवा याच्यावर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर आणखी एक महत्वाचा मुद्दा या अनुषंगाने आपण चर्चा केली पाहिजे, ते म्हणजे की 7 योजना ज्या आहेत त्या महत्वाच्या योजना आहेत, त्यासाठी निधी देणं हे सुद्धा सरकारचं काम आहे आणि अर्थमंत्री म्हणून अजित पवारांची ती जबाबदारी येते. या महत्वाच्या योजनांमध्ये जर आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगानं सर्वाधिक बोललं जाते आणि ते का बोललं जाते याच्याबद्दल सुद्धा समजून घेतलं पाहिजे. चांगली वाईट पद्धतीची चर्चा याच्यावर झालेली आहे, पण सध्या जे काही दिसतंय त्याच्यानुसार महिलांना मदत करण्यासाठी ही जी लाडकी बहीण योजना आहे त्यांना आता या ऑगस्ट महिन्यापासून पैसे वितरित करायचे आहेत. पहिले 2 हप्ते जे आहेत ते या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये देण्याच्या संदर्भामधला निर्णय झालेला आहे. म्हणजे पहिले 2 महिन्यांचा हप्ता तो एका महिन्यात तिथं वितरित होणार आहे. तर यासाठी जो काही निधी आहे तो उपलब्ध करून देणं किंवा तेवढे पैसे उपलब्ध करून देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याची पूर्णतः जबाबदारी ही अजित पवारांवर असणार आहे अर्थमंत्री म्हणून. त्याचं कारण आहे ते म्हणजे की जशा पद्धतीनं म्हणजे एकतर आपण मागचे काही अहवाल वगैरे पाहिले तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रावर असलेला जो कर्जाचा बोजा आहे तो मोठ्या प्रमाणावर आहे. अशा परिस्थितीमध्ये असलेले पैसे हे योग्य पद्धतीने वितरित होणं आणि महत्वाचं ते म्हणजे की ज्या योजनांचं आश्वासन देण्यात आलेलं आहे, ज्या योजनांवर विशेष लक्ष विरोधकांचं सुद्धा आहे आणि ज्या योजना विशेषत्वानं निवडणुकीचा विचार करून समोर आणलेल्या आहेत अशा योजनेसाठीचे जे पैसे वितरित करण्यासंदर्भातला निर्णय घेतलेला आहे तर ते पैसे वेळीच योग्य पद्धतीने वितरित केले गेले पाहिजेत, यासाठीची जबाबदारी ही पूर्णतः अजित पवारांवर आहे. आणि ही गोष्ट लक्षात ठेवली तर कुठेतरी Ajit Pawar आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये लाडकी बहीण योजनाचा ही जी योजना आहे तर त्याचं क्रेडिट घेण्याच्या संदर्भामध्ये जी स्पर्धा आपण पाहतो आहोत किंवा आपल्याला वाटतं जी स्पर्धा आहे तर त्या अनुषंगाने विचार केला तर निधी उपलब्ध झाला नाही तर मग मात्र निवडणुकीच्या आधी खूप मोठा फटका हा महायुतीला बसू शकतो. म्हणजे ज्या योजनेवर महायुतीची पूर्ण मदार आहे त्याच योजनेच्या पहिल्या हप्त्यामध्ये जर का गोंधळ झाला, तेच पैसे जर का जे लाभार्थी आहेत त्यांना वेळेवर आणि योग्य पद्धतीनं दिले गेले नाहीत तर मग मात्र याचा फटका हा महायुतीला बसू शकतो. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे महायुतीमध्ये ज्या दोन, अर्थात तीनही पक्षांनी, पण ज्या दोन पक्षातल्या नेत्यांनी यासाठीचा आपापसातला संघर्ष सुरू केलाय असं आपल्याला वाटतंय किंवा जे आपल्याला दिसतंय त्याच्यानुसार आपण म्हणतो आहे, तर त्या दोन नेत्यांमधला संघर्ष जो आहे त्या अनुषंगाने विचार केला तर कुठेतरी त्या दोन नेत्यांच्या साठी सुद्धा हे चॅलेंजिंग राहू शकतं. आणि म्हणून हा निधी उपलब्ध करून देणं किंवा हा निधी योग्य पद्धतीने वितरित होणं हे अजितदादांसाठी अर्थ मंत्री म्हणून सुद्धा आव्हान आहेच आणि याचसाठी कुठेतरी हा निधी उपलब्ध राहायला हवा, उपलब्ध व्हायला हवा, हे जे टेन्शन आहे हे सुद्धा अजित पवारांचं आहे. विशेष म्हणजे काही माध्यमांनी ज्या काही बातम्या दिलेल्या आहेत Ajit Pawar आणि गिरीश महाजन यांच्यामधल्या संघर्षाच्या, त्यात त्यांनी याचा उल्लेख केलेला आहे. माझ्या समोर एक बातमी आहे, अर्थात ही बातमी सकाळ वर्तमानपत्रातली आहे. तर त्यात असं म्हटलंय ते म्हणजे की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षाचे नेते आमदार आपल्या मतदारसंघात जास्तीचा निधी कसा येईल यासाठी प्रयत्न करत आहेत. अगदी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सुद्धा अतिरिक्त निधीची मागणी केली उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे केलेली आहे. म्हणजे जो काही घडलेली घटना आहे ती लिहिलेली आहे आणि त्याच्यात असं म्हटलंय, राज्याच्या अर्थसंकल्पात सुमारे 1 लाख कोटी रुपयांच्या लोकप्रिय घोषणांनंतर राज्याच्या तिजोरीवर पडलेला भार पेलताना वित्त विभागाची कसरत सुरू आहे. त्याचे पडसाद मंत्रिमंडळ बैठकीत उमटले. अगदी या बातमीची सुरुवातच अशा पद्धतीने केली आहे, याच्यावरून आपल्याला अंदाज घेता येऊ शकतो ते म्हणजे की या योजना निवडणुका लक्षात घेऊन, निवडणुका डोळ्यासमोर घेऊन ठेवण्यात आलेल्या आहे आणि त्याच्याच बरोबर हे जे देणारं सरकार आहे या देणाऱ्या सरकारमुळे ज्या ज्या पद्धतीनं निधी जो आहे तो उपलब्ध करून दिला जातो, अर्थात त्याचा सगळा ताण हा राज्याच्या तिजोरीवर पडतो आहे. आणि ही गोष्ट लक्षात घेतली तर कुठेतरी अजित पवारांसमोर मोठं चॅलेंज असणार आहे. अर्थात कोणी याच्यावर कुरघोडी करतंय का, तर तसा विचार करण्याच्या संदर्भामध्ये वाव आहे, पण ही कुरघोडी म्हणण्यापेक्षा कुठेतरी लोकांच्या दृष्टीने चांगले निर्णय घेणं, लोकांना हव्या असलेल्या गोष्टी पुरवणं, याच्या माध्यमातून निवडणुका सुकर करणं हे सुद्धा या सरकारचं काम आहे. आणि अर्थात निवडणुकांच्या आधी अशा पद्धतीचं निधी वितरण, निधी वाटप, ज्या लोकप्रिय ठरतील अशा योजना आणणं, त्या माध्यमातून लोकांसाठी आपण काही ना काही करणं, लोकांपर्यंत पोहोचणं, निधी उपलब्ध करून देणं या गोष्टी केल्या जातात. पण अर्थात याचा सगळा भार जो आहे तो अर्थ खात्याच्या किंवा अर्थमंत्र्यावर पडत असतो. अजित पवारांचं अर्थसंकल्प जाहीर केल्यानंतर जर आपण एक व्हिडिओ पाहिला जो ज्याच्याबद्दलची चर्चा सर्वाधिक झाली ते म्हणजे की त्या व्हिडिओमध्ये अजितदादांनी स्वतः असं सांगितले ते म्हणजे की अशा योजना आणल्या, या योजना आणल्यानंतर मी त्या योजना आणल्या पण त्याचं क्रेडिट जे आहे ते कुठेतरी दुसरं घेऊ पाहत आहे, कशा पद्धतीनं आपण या योजना आणलेल्या आहेत हे सांगण्यासाठीचा भर अजित पवारांनी दिला. कुठेतरी अर्थमंत्री म्हणून आपण घेतलेले हे निर्णय आहेत अशा पद्धतीनं अजित पवारांनी ही गोष्ट प्रोजेक्ट करण्याचा, लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. हा जर मुद्दा लक्षात घेतला तर या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामधला निधी जर आहे तर तो वेळीच वितरित झाला नाही किंवा तो वितरणामध्ये अडचणी आल्या तर महायुतीच्या अनुषंगाने आपण पाहिलं तर एक प्रकारे संघर्ष होऊ शकतो महायुतीच्या या तीनही पक्षांमध्ये, पण मात्र सर्वाधिक संघर्ष हा अजित पवारांना करावा लागू शकतो, कारण अर्थमंत्री म्हणून त्यांच्यावर निधी देण्याच्या संदर्भातली ही जबाबदारी आहे. आणि त्याचबरोबर हा देखील मुद्दा लक्षात घेतला पाहिजे ते म्हणजे की Ajit Pawar असतील किंवा मुख्यमंत्री Eknath Shinde असतील, या दोघांमध्ये या लाडकी बहीण योजनेवरनं सध्या असलेला जो काही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते आहे, म्हणजे मग पोस्टरवर नाव नसण्यापासून अजित पवारांच्या पोस्टरवर जे फोटो आहेत एकनाथ शिंदेच्या नेत्यांचे किंवा Eknath शिंदेचे सुद्धा ते नसण्याबरोबरच्या बातम्या आलेल्या आहेत, म्हणजे ते नाहीत अशा बातम्या आलेल्या आहेत. आणि दुसरीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं न म्हणता माझी लाडकी बहीण योजना असा उल्लेख जो काही अजित पवारांकडनं केला जातोय, या संदर्भातल्या सुद्धा बातम्या आपण वाचलेल्या आहेत. ही गोष्ट लक्षात घेतल्यास ही स्पर्धा लक्षात येते आणि या स्पर्धेच्या अनुषंगानं निधी उपलब्ध करून देणं हे चॅलेंज, हे आव्हान हे अजित पवारांच्या अर्थ खात्यावर आहे आणि याचेच पडसाद कॅबिनेटमध्ये उमटलेले आहेत. पण त्याचा फटका बसलेला आहे तो म्हणजे Eknath Shinde अजित भाजपचे गिरीश महाजन यांना. हा मुद्दा लक्षात ठेवला तर भाजपकडनं सुद्धा निधी उपलब्ध करून दिला जात नाही अजित पवारांकडनं, याच्याबद्दलची कुरबुर किंवा कुरबुर होत असताना, घुसखुस होत असताना अशा पद्धतीनं एक प्रकारे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले संघर्ष हे वाढण्याची शक्यता आहे. जसं मी म्हटलं त्याप्रमाणे अमोल मिटकरींनी थेट राधाकृष्ण विखे पाटील यांना सवाल विचारलेला आहे की पालकमंत्री म्हणून ते कुठे आहेत. या व्यतिरिक्त इतर भागामध्ये पाहिलं तर स्थानिक पातळीवरच्या नेत्यांमधल्या कुरबुरी या सुद्धा समोर येत आहेत. उघड उघड असतील किंवा मग छुप्या पद्धतीने असेल, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमधले सुद्धा संघर्ष येत आहेत. पण जर आपण पाहिलं तर जेव्हा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही सत्तेमध्ये आली होती किंवा महायुतीमध्ये आली होती तेव्हाच अशा पद्धतीचा संघर्ष झाल्याचं आपण पाहिलं होतं आणि त्यावेळेस एक अर्थ काढण्यात येत होता ते म्हणजे की शिवसेना आणि भाजप भलेही त्यांची युती तुटली असेल निवडणुकीच्या काळामध्ये तरी सुद्धा हे मित्र पक्ष आहेत, अनेक वर्ष एकत्र राहण्याचा त्यांचा अनुभव आहे आणि त्यामुळे त्यांच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना कुरबुरी असून सुद्धा एकत्र राहण्याच्या संदर्भामधला अनुभव आहे. पण हा अनुभव अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला नाही किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना नाही किंबहुना राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना नाही, अशी चर्चा त्यावेळेस सुद्धा झाली होती आणि हाच मुद्दा आता सुद्धा लागू पडतोय. विशेषत्वानं महायुतीमध्ये जेव्हा Ajit Pawar आले होते तेव्हा ते एकत्र राहून कशा पद्धतीने आम्ही एकत्र आहोत हे तिन्ही नेत्यांनी दाखवण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न केले होते आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सुद्धा या कुरबुरी लक्षात यायला नकोत, समोर यायला नकोत अशा पद्धतीचे गोष्टी सांगून सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या आधी त्याच्याबद्दलच्या गोष्टी समोर आल्या होत्या. अगदी लोकसभा निवडणुकीनंतर सुद्धा जो काही आढावा घेण्यात आलेला आहे तीनही पक्षांकडनं, त्याच्यानंतर सुद्धा पुन्हा एक गोष्ट सांगण्यात आली ते म्हणजे की महायुतीमधले बेबनाव आहे किंवा महायुतीमधल्या नेत्यांमध्ये संघर्ष वाढेल, महायुतीतल्या पक्षांमध्ये आपापसातले संघर्ष ताणले जातील अशा पद्धतीची कुठलीही विधानं नेत्यांनी करायला नको. पण आपण जर पाहिलं तर सातत्यानं अमोल मिटकरी यांच्याकडनं अशा पद्धतीची विधानं केली जातात. किंबहुना आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की भाजप चे नेते असतील, भाजपकडनं झालेली विधानं असतील किंवा मग Eknath शिंदेच्या शिवसेनेकडनं झालेली विधानं असतील, अजित पवारांकडनं अमोल मिटकरी हे बोलताना आपण पाहतो. अर्थात त्या याच्याही आधी त्यांना पक्षातनं आपण समज दिल्याचं सुनील तटकरे यांनी अनेकदा सांगितलेलं आहे. पण तरी सुद्धा प्रत्येक पक्षात असे बोलण्यासाठीचे नेते नेमले जातात किंवा त्यांच्यावर ही जबाबदारी दिली जाते किंवा त्यांना त्यांच्याकडनं या गोष्टी वदवून घेतल्या जातात. म्हणून मग Eknath शिंदेच्या शिवसेनेकडे रामदास कदमांकडे ही जबाबदारी असल्याचं म्हटलं जातंय. अर्थात भाजपकडनं सुद्धा प्रसाद लाड, प्रवीण दरेकर यांच्या, अतुल भातखळकर यांच्यावर ही जबाबदारी असल्याचं अनेकदा म्हटलं जातं.
म्हणजे आपण असं म्हणूयात की मित्र पक्षांच्यावर बोलण्यासाठी नेमलेले नेते असू शकतात का? तर हो, राजकीय दृष्ट्या अशा गोष्टी केल्या जातात, पण त्याच्यामुळे कुठेतरी संघर्ष समोर येतोय. विशेष म्हणजे भाजपच्या नेत्यांबरोबर, दिल्लीतल्या नेत्यांबरोबर जी बैठक झाली होती भाजपच्या कोर कमिटीची, त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने संघर्ष हा महायुतीच्या पातळीवर व्हायला नको यासाठीच्या सूचना दिलेल्या असताना सुद्धा उघड उघड पद्धतीनं नेते असे बोलत आहेत किंवा ट्विट करत आहेत किंवा अशा पद्धतीनं बातम्या समोर येत आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवली तर कुठेतरी या सगळ्याचा फटका बसू शकतो आणि आपण असा अर्थ काढू शकतो ते म्हणजे की Eknath शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये तर संघर्ष आहे आणि तो होतच राहणार आहे, पण सातत्यानं संघर्ष जर पाहिला तर भाजपच्या नेत्यांचा किंवा भाजपचा संघर्ष अजितदादांच्या नेत्यांबरोबर झालेला आहे, Eknath शिंदेच्या नेत्यांचा अजित पवारांच्या नेत्यांबरोबर झालेला आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर हा भाजपच्या नेत्यांबरोबरचा जो संघर्ष आहे तो वाढताना तो दिसतो आहे. अर्थात विधानं असतील, प्रतिक्रिया असतील, अमित शहानी केलेल्या विधानानंतर अजित पवारांच्या नेत्यांकडनं आलेल्या प्रतिक्रिया असतील, या सगळ्या गोष्टी तर आहेच, पण त्याचबरोबर निधीवरनं थेट अजित पवारांनी गिरीश महाजनांसारख्या नेत्याला नकार देणं किंवा असमर्थता दर्शवणं आपण निधी देण्याच्या संदर्भामध्ये, याच्यावरनं गोष्टी टोकाला गेलेल्या आहेत किंवा मग अर्थ खात्यावर आलेल्या बर्डनचा हा भाग आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अर्थात याच्यावरनं सुद्धा भाजपच्या नेत्यांमध्ये आणि अजित पवारांच्या नेत्यांमध्ये संघर्ष जे आहेत ते ताणले जाऊ शकतात. दरम्यान भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमधले संघर्ष जे आहेत ते ताणलेले आपल्याला पाहायला मिळतात. पण ही चाचपणी आहे का विधानसभा निवडणुकीच्या आधी की अजित पवारांच्या बरोबरचा हा संघर्ष कामाला येतोय का, आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना तो आवडतो आहे का, किंवा मग अशा पद्धतीचा संघर्ष करून कुठेतरी हे गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला जातोय ते म्हणजे की Ajit Pawar बरोबर असले नसले तर काय फायदा तोटा होऊ शकतो याच्याबद्दलची गोष्ट जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातोय का, हा विचार आपण करू शकतो. आता ते त्या पातळीवर विचार करतायत का हे आपल्याला माहित नाही, पण ही गोष्ट आपण समजून घेण्यासाठीचा म्हणजे हा विचार आपण करू शकतो की असा विचार करण्यासाठी वाव आहे. दरम्यान Ajit Pawar आणि भाजपच्या नेत्यांचे संघर्ष जो आहे तो वाढताना पाहायला मिळतोय. पण जर आपण पाहिलं तर हा संघर्ष रोखण्यासाठी भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडनं, केंद्रातल्या दिल्लीतल्या नेत्यांकडनं यासाठीच्या सूचना येणार का, महाराष्ट्रातले नेते हा संघर्ष थांबवण्यासाठीचा प्रयत्न करणार का, आणि अजितदादांकडनं म्हणजे नेत्यांकडनं होणारी विधानं समजू शकतो, पण अजितदादांकडनं ज्या पद्धतीने गिरीश महाजनांना उत्तर दिलं गेलंय ते म्हणजे की आता निधी नाही तर मग मी काय जमिनी विकू, असा जो संतप्त सवाल अजितदादांकडनं विचारला गेलेला आहे, याच्यावरनं कुठेतरी अजितदादांचा सुद्धा आता बांध फुटलाय का असा सुद्धा प्रश्न पडू शकतो. दरम्यान या सगळ्या संदर्भामध्ये वेळोवेळी आपण ज्या काही गोष्टी घडत आहेत, ज्या पद्धतीनं चर्चा केली जाते आहे, ज्या पद्धतीनं बातम्या समोर येत आहेत त्या तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करू. या सगळ्या बातम्या mumbaitak.in आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येणार आहे. आता या लाईव्ह मध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.